प्रॉब्लेम म्हणजे आमचा प्रॉब्लेम एवढाच आहे की आम्हाला मोठ्या पुलाची गरज आहे मोठ्या पुलाची गरज असल्यामुळे आम्ही कसं कोणाकडे म्हणजे आता इकडे गेलो तिकडे गेलो फक्त एवढाच करतात हे की आमच्याकडे काय बाकी पर्याय नाही कोणतरी आजारी पडला तो तो तिथंच असतो तोपर्यंत त्याचा जीव जाईल अशी कंडिशन या पुलाची आहे आणि तिथनं न्यायचा म्हणजे ते काय होत नाही आता एखादा आज आजारी असेल तर तिथनं जाणार नाही तो कारण त्याला उचलून न्यावा लागतो असं दोन तीन वेळा ही घटना घडलेली आहे अजून इथं काय कोणाचा काय विषय नाही आहे तुमचं नाव माझं नाव रमेश पाणी जात काय परिस्थिती आहे नक्की आता काय परिस्थिती म्हणजे आता सांगायचं ना आता पाऊस नाही म्हटलं तर की नव्वद दिवस असतो त्यातले साठ दिवस तर आम्ही ना असं माझं तुम्हाला तिकडे एकदम मोडका साखव आहे त्याच्यावरून आम्ही येतो जातो बाकी साठ दिवस आमचे ना असे जातात शाळेतील मुलं आहेत सगळं आहेत इथं शाळा आहेत त्यांना एकदम म्हणजे जीव घेणं गावाचा आहे आमच्या आता अचानक कोणाला बघा नसेल काय नसेल तर येथून कसं कोण येणार ते माहिती डोक्यावर नाही तर खुर्चीवरून साठवा असं जेव्हा मधलं जावं लागेल एवढी हालत आहे सगळ्यांना सांगून झालंय हा रस्ता सुद्धा ना पूर्ण खणून गेलेला आहे आतमध्ये बघायचं आहे हे पाणी गेल्यावर तुम्हाला दिसेल फक्त मागच्या वर्षी जे आमच्या ग्रामपंचायत सदस्य म्हणजे इथले आहेत कौशल्य यांनी फक्त सिमेंट पिशव्या बाकी गावातल्या लोकांनी मिळून सगळं आरती म्हणजे स्वतःच्या मेहनतीने बाकी सगळं केलंय साखवतं पण तसं ते कौशल गाव त्यांनी फक्त थोडंफार म्हणजे जी आपल्या इथून केलेली बाकी इथं कोणीही लक्ष देत नाही काही नाही आता इमर्जन्सी काय झालं तर एवढी तुम्ही पण बघू शकता एवढी हालत बेकार आहे म्हणजे सांगूच शकत नाही एवढे ते सगळ्यांना सांगून झालंय फक्त निवडणुकीपुरते येतात आणि जातात फक्त आश्वासन देतात झालं गेलं आता तुम्ही म्हणजे दिसू शकता तुम्हाला काय हालत आहे आता आठ ते पंधरा तसं हे पाणी जाणार नाही तरी हे पाणी जाण्यासाठी आमचे लोक थोडं पाणी कमी झालं ना का जीव घेणं म्हणजे इथं गाजू टाकतात तुम्ही बघू शकता आजू टाकून पाण्यात उतरतात खोल आणि ते झाडं बिड सगळी काढतात जीव घेणं प्रवास असं म्हणजे सगळं करताना पण आम्ही कुठे आम्हाला कोण अजिबात मदत म्हणजे ग्रामपंचायत पण नाही आणि कुठलं बाकी पण नाही तुमचं दीपक सरवेकर